मित्रांनो, गुड मॉर्निंग. कोल्हापूरमध्ये काल दुपारपासून भरपूर पाऊस पडत आहे. व्यायाम चुकत नाही मित्रांनो. किती पण काय पण होऊन जाईल खरं, पण व्यायाम माझा चुकत नाही. <laughs> पाऊस पडून देईल, थंडी पडून देईल, धुकं पडून देईल, मी व्यायाम कधी चुकवत नाही मित्रांनो. आणि तुम्ही पण लवकर उठा, व्यायाम करा. घरात तर उठून व्यायाम करा, घरात उठून व्यायाम करा. नरसिंहवाडी आलेली आहे मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन दत्तगुरु श्री गुरुदेव दत्त अवधूत. मित्रांनो, हे आमच्या तोडकर मामाचं हॉटेल आहे, तीर्थप्रसाद. हा बघा मामा इथं आहे बघा. अय मामा, काय हल्ल काय करायला?
आणखी पडियो.
हा मामांचं नरसिंहवाडीमध्ये कधी आला तर ह्या हॉटेलला भेट द्या, तीर्थप्रसाद. मामा तर हा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आज एवढी पाण्याची लेवल आहे. आता उद्या बघा, उद्या ते परवा दिवशी बघा पाण्याची लेवल किती वाढते. पाणी वाढणार 100% मित्रांनो. ही आज लेवल आहे आजची. हा.
कृष्णेचा वाघ आज भर पावसात एकटा जाऊन पुलावर उडी मारून येणार आहे. आज तारीख 27/9/2025.
वडकी.
करायचे आणखी बढियो.